5 लाख टन कांदा खरेदी करण्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली होती. परंतु हा कांदा खरेदी करताना नाफेड आणि एनसीसीएफच्या मार्फत जो काही दरवर्षी दर ठरवला जातो, तो दर ठरवण्याचे अधिकार यावर्षी ग्राहक संरक्षण मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले आहे. त्यामुळे दररोजचा जो कांदा दर नाफेडच्या आणि एनसीसीएफच्या खरेदीसाठी जाहीर होत होता, त्याऐवजी आता नाफेडचा आणि एनसीसीएफचा दर ग्राहक संरक्षण मंत्रालय दिल्लीतून ठरवत असून हा दररोजचा दर ठरवण्याऐवजी आठवड्याचा एकदाच दर ठरवला जातो. त्यामुळं शेतकऱ्यांना आज बाजार समित्यात मिळणाऱ्या कांद्याच्या दरापेक्षाही नाफेड एनसीसीएफचा दर कमी आहे. शेतकऱ्यांचा या सरकारच्या कृतीला पूर्ण विरोध असून शेतकऱ्यांकडून नाफेडला कांदा देणं बंद करण्यात आलं आहे. नाफेड आणि एनसीसीएफने जर शेतकऱ्यांचा कांदा थेट घ्यायचा असेल तर किमान 4000 रुपये प्रति क्विंटलचा दर द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.